हे आहे सासवड येथील वाघिरे महाविद्यालय. तर ह्या महाविद्यालयामध्ये वारी येत असते. वारी वारकरी जे आहेत ते ह्या वाघिरे महाविद्यालयात मुक्कामाला थांबत असतात आणि वारकऱ्यांच्या दिंड्या त्या ठिकाणी ठरलेल्या असतात. कुठल्या कुठल्या नंबरची दिंडी वाघिरे हायस्कूल या ठिकाणी वाघिरे कॉलेजला थांबणार आहे. तर सासवड या ठिकाणी अनेक ठिकाणी दिंड्या थांबतात आणि अशा प्रकारे रामकृष्ण हरी माऊली जेव्हा माऊली सासवड घाटातून थकून येतात, चालतात, माऊली म्हणजे अनेक चालणारा वारकरी तो माऊलीच्याच रूपात आहे. तर सासवड घाटातून हा जवळजवळ बत्तीस ते तेहतीस किलोमीटरचा प्रवास करून ज्या वेळेला वारकरी आपल्या सासवड मुक्कामी येतात, तर अशा पद्धतीने सासवड या ठिकाणी माऊलींचे आगमन झाल्यानंतर तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक दिंडीच्या वारकऱ्यांचे ठेपे ठरलेले असतात की कुठल्या ठिकाणी थांबायचं आहे. तर वाघिरे कॉलेजला काही दिंड्या थांबतात आणि त्या ठिकाणी तुम्ही बघा असा विहंगम नजारा दिसतोय की हे जे आहे लाल टी शर्टमध्ये जे तुम्हाला सेवेकरी दिसत आहेत, तर प्रत्येक येणारा जो वारकरी आहे तर त्याचे पाय स्वच्छ पुसले जातात आणि पायांची मॉलिश केली जाते. एवढी मोठी ही सेवा, हे एवढं अविरत काम या ठिकाणी चालतं. प्रत्येक येणाऱ्या दिंडीतील प्रत्येक माऊलीचे ह्या माऊल्या ज्या आहेत तर त्या पायांची मॉलिश करतात, जखम झाली असेल तर ड्रेसिंग करतात आणि अलगद अलगद छान असे पाय चोळतात आणि रात्री हे वारकरी जे आहेत छान विसावतात, झोपतात आणि बोलता बोलता गप्पा मारता मारता तुम्ही कुठून आला आहात, काय आहात, ह्या सगळ्या गप्पा त्यांच्यासोबत केल्या जातात आणि प्रत्येकाला ट्रीटमेंट दिली जाते. पायांना सूज असेल तर त्यानुसार गोळ्या औषधं दिले जातात, तेल दिले जातात, सोबत तेलाच्या छोट्या छोट्या बॉटल देतात. असे प्रत्येकाचे ते पायाची मॉलिश करतात. कॉटनच्या कपड्यांनी ते पाय आधी ओल्या कपड्यांनी पुसतात आणि मग नंतर त्या पायांची अशी छान मॉलिश करतात आणि अगदी आपल्या मांडीवर प्रत्येक वारकऱ्याचा पाय घेऊन आणि आपुलकीने जणू काही ते आपले आईवडीलच आहेत. तर ही अविरत सेवा करण्याची ह्या परिवाराने घेतलेली एक घेतलेला वसा आहे. आणि प्रत्येक आजी असेल, तरुण असेल, वृद्ध असेल, अबाल असेल, जे कोणी असतील, वारीत जे जे असतील त्यांची सगळ्यांची सेवा ही संस्था करत असते. तर ह्या ठिकाणी वाघिरे कॉलेजला गेल्या वर्षी मी स्वतः याची साक्षीदार आहे. तर माझेसुद्धा पाय अशा पद्धतीने मॉलिश करून दिले होते. तर अशा प्रकारे सगळी मॉलिश झाल्यानंतर तितक्याच जोशाने पुन्हा वारकरी हा पुढच्या वारीसाठी, पुढच्या बारीसाठी लागत असतो आणि पुन्हा ज्ञानोबा तुकोबाच्या गजरात हा आपलं मार्गक्रमण करत असतो. माऊलींना व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर पुढच्या अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हरी माऊली. कमेंट बॉक्समध्ये जय हरी माऊली लिहायला विसरू नका.